गाळून या ठिकाणी या संपूर्ण देशाचं या ठिकाणी जो उपजीविकेचं साधन शेतीतून अन्नधान्य पिकवतो आणि त्या शेतकऱ्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या काही मागण्या काही अडचणी असतील ह्या आपण सोडवण्याचा एक समाजाची बांधिलकी म्हणून प्रयत्न करण्यासाठी आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनातून त्यांच्या प्रेरणेतून खरं तर मला ही कल्पना माझ्या मनामध्ये आली होती.
हा शेतकरी परिवार आहे. मला आठवतंय नारायणराव भोंगाडे, भोंगाडे दादांचे वडील, महादेवराव भोंगाडेंचे वडील हरिभाऊ भोंगाडे आणि नामदेवराव भोंगाडे, कैलास भोंगाडे मागे बसले त्याचे आजोबा, हे तिघं भाऊ हे माळवाडीमध्ये अतिशय दाभाडे परिवाराकडं स्वतः त्यांनी कष्ट काबाड कष्ट केले, शेती घेतली आणि स्वतः शेतकरी करा शेती करायचे.
तालुक्यामध्ये मतदारांना खुश संदर्भातलं खुश करण्याच्या संदर्भातलं जे चित्र आहे त्याला थोडासा फाटा देण्याचं काम आपण केलं आणि एक अतिशय चांगल्या प्रकारचा पायंडा या बळीराजाला मदत करून आपण या ठिकाणी पाडला, त्याबद्दल सर्वप्रथम आपलं मनापासून कौतुक.
इतर जे सायबर कॅफे म्हणा किंवा सेतू केंद्र असतील तिथं तुम्हाला काम त्याचा अर्ज करता येतो.
योजना म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं साप चावल्यामुळे किंवा वीज पडल्यामुळे किंवा इलेक्ट्रिकचा करंट लागल्यामुळे, अगर बैलांनी त्याला मारल्यामुळे, असं काही शेतीतली काही काम करताना, अगर प्रवास करताना शेतीच्या काही कामासाठी त्यांनी प्रवास करताना त्याचा अपघात घडला आणि जर ते जीविताला काही बरं वाईट झालं त्यासाठी दोन लाख रुपयाचं अनुदान आहे.
समजा किसन तुकाराम कोराडे ह्यांचं नाव आहे, तर त्यांच्या नावात मावळमध्ये एवढी जमीन आहे, ह्या गावात एवढी जमीन आहे, त्या गावात आहे, ती रजिस्ट्रेशन तिथं नोंदणी केली तर प्रत्येक वेळी प्रत्येक योजनेचा लाभ घेताना तुम्हाला सातबारा मागायची आवश्यकता पडणार नाही. आधुनिक सगळ्यांच्या माध्यमातून असे अनेक माध्यम आहेत जे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी Maval Satya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.